खापरखेड सोमठाणा येथील जवळपास 300 लोकांना विषबाधा. लोणार तालुक्यातील खापरखेड व सोमठाणा या गावाच्या मध्ये भगवान काळू नाडे यांच्या शेतातील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुरू असलेल्या सप्त्यानिमित्त केलेल्या प्रसादातून विषबाधा होऊन खापरखेड व सोमठाणा येथील महिला, पुरुष व बालकांसह 300 लोकांना विषबाधा झाल्याची घटना दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रात्री घडली आहे. लोणार तालुक्यातील सोमठाणा येथील भगवान नाडे यांच्या शेतात असलेल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात 14 फेब्रुवारीपासून सप्ताह सुरू होता. आज सप्त्याचा सातवा दिवस होता. आज एकादशी असल्याने भाविक भक्तांसाठी भगरीचा प्रसाद केला होता, परंतु हा प्रसाद खाल्ल्यामुळे सोमठाणा व खापरखेड येथील महिला, पुरुष व बालकांसह जवळपास 300 लोकांना विषबाधा झाली. विषबाधित लोकांना बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले. रुग्णांना दवाखान्यात आणले असता सदर रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर उपलब्ध नसल्याने खाजगी डॉक्टरांना मदतीसाठी पाचारण करण्यात आले. रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने रुग्णालयात बेड व जागेच्या कमतरतेमुळे मोकळ्या पटांगणामध्ये ताडपत्री टाकून झाडाला दोरी बांधून रुग्णांना तेथे सलाईन देऊन उपचार सुरू केले आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, Bibi Lonar.